नमस्ते, मी विनोद रणदिवे. आज सांगोला विधानसभा आमचे उमेदवार माननीय दीपक आबा साळुंके पाटील यांची मशाल चिन्ह आहे. तरी आम्ही आज या ठिकाणी साठेनगरमधून मशालीला या ठिकाणी पेटवून आम्ही प्रचाराला आज सुरुवात केली. तर ही मशाल आहे, ही मशाल धगधगती मशाल ही मुंबईला विधान भवनात धगधगत जाणार. ही आम्ही दीपक आबांच्या सर्व आमच्या समाजाच्या वतीनं, साठेनगरच्या वतीनं व विनोद रणदिवे मित्र व परिवाराच्या वतीनं व तमाम सांगोल्यातील मातंग समाज असेल किंवा इतर समाजातील लोकांच्या वतीनं दीपक आबांची मशाल ही मुंबईला जाणार आहे. आणि येत्या वीस तारखेला आम्ही प्रचंड बहुमताने दीपक आबांना मतदान करून तेवीस तारखेला विजयी होऊन दीपक आबा हे विधान भवनात जातील, हे एक हजार एक टक्के मी या ठिकाणी घोषित करतो आणि मी थांबतो.
जय भीम. आज माननीय मी आमदारच म्हणणार आहे, कारण आबा निवडूनच आलेले आहेत. आमचे आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांच्या प्रचारार्थ आज साठेनगर, भीमनगर, यशनगर आणि मनेरी वस्ती या सगळ्या भागातून आम्ही घर टू घर, होम टू होम जाऊन आम्ही प्रचार केलेला आहे आणि आबाला आमच्या मनात आहे तसा प्रतिसाद पण मिळालेला आहे आणि आबा विजयी झालेले आहेत. इलेक्शन व्हायच्या अगोदरच आम्ही सगळ्या महिलांनी घोषित केलं की आबा विजयी झालेले आहेत आणि आबांनी कोणताही पक्ष पार्टी न बघता आणि गोरगरीब न बघता आबांनी आत्तापर्यंत सगळ्यांची कामं केलेली आहेत आणि असे आमचे भावी आमदार आम्हाला असेच पाहिजेत की जेणेकरून पोलीस स्टेशन असेल, नगरपालिका असेल, भांडण असेल, आणखी काय असेल ते त्या आबा आपले ठामपणे मत मांडून आमच्या बाजूने आत्तापर्यंत उभा राहिलेले आहेत. आणि अशा ह्या दीपक आबा साळुंके पाटीलला पाटलांना खूप मताने, भरघोस मताने निवडून द्यायचं आहे आणि त्यांची चिन्ह आहे मशाल आणि मशाली पुढे येत्या वीस तारखेला बटन दाबायचं आहे आणि आबाला विजय करायचा. लाडक्या बहिणीचे दीड हजार रुपये शास सरकारने जमा केले, बरोबर आहे. लाडक्या बहिणीचे दीड हजार रुपये सरकारने जमा केले आणि त्या लाडक्या बहिणीचे पैसे आणायला कमीत कमी पंधरा ते वीस दिवस आम्हाला बँकेत फेऱ्या मारावं लागलेत आमच्या माय बहिणींना आणि त्यांचे तसेच त्याप्रमाणे हजेरी बुडलेले. एका महिलेला कमी आता दर ह्या मजुरी मोलमजुरी करणाऱ्या महिला आहेत, त्या महिला कामाला जातात तेव्हा त्यांना कुठं म दिवसाचे शे पाचशे रुपये मिळतात. आज आठ दहा दिवसाचा फेऱ्या मारून ते पैसे बुडले, ते पैसे आम्हाला इकडे ॲडजस्ट झाले. मी असं म्हणायला कमी करणार नाही. दुसरी गोष्ट, आमच्या मुलांची फी बंद केली, फी माफ बंद केली. इकडे आम्हाला दीड हजार रुपये दिले.
पण साखरेचा, तेलाचा, शेंगदाण्याचा सगळ्याचे दर वाढवलेत. आज दिवाळी तोंडावर असताना दीड दीड हजाराचे आमिष आम्हाला दाखवले आणि दिवाळीच्या पुढं एवढे दर वाढवले, त्या दीड हजाराचा उपयोग काय झाला आम्हाला? आमच्या महिला सुरक्षित नाहीत. तुम्ही आम्हाला दीड हजार नका देऊ. आम्ही स्वाभि स्वाभिमानी महिला आहोत आणि स्वाभिमानी महिलांना आम्हाला सुरक्षा पाहिजे. आज माझ्या माय बहिणी सुरक्षित नाहीत. तुमचे दीड हजार रुपये घेऊन आम्हाला काय करायचे आहेत? शिवाय दीड हजार तुम्ही दिले आणि इकडं महागाई वाढली, आम्हाला तिथून तेच पडलेलं आहे. उलटं आमचे पैसे खर्च झाले आम्ही असे म्हणतो. दीड हजार रुपये घेऊन काही उपयोग झालाच नाही, पण ते दीड हजार रुपये मिळवण्यासाठी आम्हाला तीन हजाराचा खर्च झालेला आहे. कारण दीड हजार मिळवायला भरपूर कागदपत्र लागली होती, ते काय कागदपत्राची आम्हाला कुठंच माफी दिली नाही. आमच्या माय बहिणीला प्रत्येक वेळा तहसील ऑफिस, बँकेमध्ये फेऱ्या मारावं लागलेल्या आहेत, त्यासाठी आमचा खूप वेळ गेलेला आहे. त्यामुळं आमचा हा वेळ भरून निघलेला नाही, आमची कामधंदे बुडलेले आहेत आणि दीड हजाराचा दीड हजाराचा आम्हाला काहीही सुख दुःख नाही. त्यामुळे दीड हजार आम्हाला नकोच आहेत आणि दीड हजार आम्हाला त्यांच्या खिशातून मिळालं नाहीत हे स्पष्टपणे मी सांगते. आमचेच पैसे आम्हाला परत दिलेले आहेत, आमचेच पैसे. आज महागाई एवढी वाढलेली आहे, सगळ्यावर जी एस टी बसवलेला आहे, सगळं आमचेच पैसे आम्हाला दिले. त्यामुळे तुम्ही कुठल्या तोंडाने सांगताय की आम्हाला तुम्ही दीड हजार रुपये दिलेत म्हणून? काय अजेंडा दीपक आबा साळुंखे पाटील.
अजेंडा काय असेल आता इलेक्शनचा या? कोण?